ओम राम कृष्ण हरी, ओम राम कृष्ण हरी, ओम राम कृष्ण हरी. सच्चिदानंद सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय.
दिनांक चार एक एकोणीसशे पंच्याहत्तर. प्रापंचिक गोष्टी फार वेळ डोक्यात ठेवायची माझी सवय गेली आहे. तेव्हा कोणतीही गोष्ट ओझं म्हणून वागवणे उचित नाही. मला औपचारिक व्यवहार फारसा जमत नाही. फार जमावा अशी इच्छाही नाही. कुणाचा काही गैरसमज होऊ नये इतकीच इच्छा. प्रत्येकानं आपापली जबाबदारी उचलावी हे सूत्र सर्वांनी ध्यानी ठेवणे जरूर. पावसला श्रींनी फोन करून बोलावलं अन पुन्हा दुसरे दिवशी इन्स्पेक्शनला इथं आणून सोडलं. तसं पाहिलं तर मला निरोप होता, माझा परमार्थ तू कर, तुझा प्रपंच मी करतो. सुशा, माझा प्रपंच आणि परमार्थ दोन्ही श्रीच करतायत. सद्गुरू स्वरूप अगाध अपार, कायमी पामर कैसे वानू, अशी माझी विलक्षण स्थिती होती. त्या स्वानंदात, सोहम भजनात, रामकृष्ण हरी या वैखरी जपात दिवस रात्र सुखदुःख आशा निराशा सर्वच विरून जातं. काही चूक बरोबर घडलं तरी त्याचा राग लोभ नाही. उरलं सुरलं आयुष्य सद्गुरू प्रेमात डुंबून राहावं म्हणूनच हे ध्यान मनन.
ओम राम कृष्ण हरी, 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 ओम राम कृष्ण.